नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर आली बघा आता, कारण महालक्ष्मी ही आज घालवल्या, म्हणजे हायत अजून बरं का, उतरून नाही ठेवल्या. हळदी कुंकू दोरं सगळं झालं. म्हणलं जरा वेळ बसली आणि म्हणलं आता जरा बाजरीला येडा टाकून यावं, बघावं कुणी कोण खुडायची, काय कुणीकडे चांगली आहे. त्या साईडनं पूर्णपणे कंस काळे भंगार केले ते, हो का शेंड दिसलं का? पूर्णपणे काळे भंगार कंस केले ते. मग ह्या साईडनं बुटकी हाय बाजरी, पण जरा दिसते ती टच टच कंस. मग कोणी कोण खुडचं खुडायची, कोणी कोण नाही. उद्यापासून चालू करावं म्हणते खुडायला, का तर हे असंच आपण ठेवायचं आपलं सणसुद आला म्हणून जरा थांबवलं होतं, पण झालं आता सगळा सणसूद व्यवस्थितपणे पार पडला, हे झालंय. आता काढून घ्यावं की बाजरी. बायका तर काय बायकांची डिमांड माहिदाळी, बाजरी द्या बाजरी. तर तुम्हाला माहित आहे आता पाखराने नेहमी हो काय काळी शेंड दिसत आहे, काळं काळं, तो पलीकडच्या साईडला किती काळं केलंय, इकडे जरा पांढरं पांढरं दिसतंय. पांढरं आहे ती बाजरीचं दाणं आहे आणि ते काळं झालं ते पिशा झाल्या त्या खाऊन खाऊन. मग म्हणलं येडा टाकून यावं बघून करून जरा, कुणी कोण खुडावा कुणी कोण नाही बघावं म्हणलं, इकडूनच खुडून घ्यावं, कारण ही कणसं आपूट आहे ती का नाही ती पुन्हा खाऊन टाकतेली. आणि लांबणीचं आधी आणलं म्हणजे बरं होतंय. ह्या रानात इथंच कुठं तर खळं करावं, नाही तर इकडे बाजरीच्या कोपऱ्या बिपऱ्यात खाली ती एखादा बापा खुडून तिथं तेवढंच कापायचं, सरमाट खाली टाकायचं आणि त्याच्यावर कागद टाकून खळं करायचं तिथंच. कारण दारा मोहर नेलं ना लय पुन्हा बलंग्या आणि हिन उडते द्या केल्यानंतर बाजरी. कशाची बाजरी व्हायची काय, तिकडं बरं होईल तेवढी होईल सक्रातीला ताजी ताजी आपली. एवढं केलंय ह्याच्यातनं पाखरांनी काय ह्या झाडामुळं ती मोठं झाड आहे का पिपरणीचं, त्याच्यावर बघा कोटी केले ती चिमण्यानी घरटी. आणि पाखरांना काय नाही म्हणा येते का आता, का किती थवच्या थव बसते ते, उडते ती बसते ती पाखरं आतमध्ये अजून. आता त्यांचं काय कोण वाणी धनी आहे का, खाऊ द्या मरू दे, त्यांचा हिस्सा आहे त्यांनी खाल्ला म्हणायचं, त्यांना काय कोण मालक आहे काय, बरोबर आहे का? काय अशी बाजरी झाली पूर्णपणे. तर आत जावं तर आत अस्वाला येते म्हणून म्हणलं बाहेरनं बाहेरनं बांधाकडं चौकून त्या खालच्या कोपऱ्यात तर का पूर्णपणे काळे कंस झाले ते दिसते का, पूर्णपणे काळे पिशाच करून टाकले त्या पाखराने. काय करायचं पाखरांनी काय ठेवलं नाही ह्या बारीनं. गेल्या बारीनं बाजरी का बाजरी झालती, बाजरी का बाजरी म्हणजे इसपुती बाजरी झालती गेल्या वर्षी, म्हणून आजपर्यंत खातोया. आता औंदा काय नाही, औंदा कशाचं काय तिकडं बरं होईल तेवढंच आपलं सणासुदीला सक्रातीला ताजा असावा ठेवायची बाजरी तेवढीच. म्हणून घरच्या घरी आता बघू म्हणते बायकांची डिमांड वाढली, घरच्या घरी काढून घ्यावी. काय सकाळी 8ला जर रानात गेलं तर व्हायची नाही का मला बाजरी, सांगा बरं तुम्ही. 8ला रानात जायचं कडूस पडतानाच यायचं. रापाडी रुपाडी आली म्हणजे अजून माणूस थांबतंयच की पावसा पाण्याचं, कंस भिजते ती करते ती, झाकान उघडान झाकान उघडान, कंस पसरान हडकू लावान हायच की.
आता दोन चार ठिकाणी हळदी कुंकाला गेली, वगैरेच्यात गेली, तिकडे चुलत सासूच्यात गेली, पलीकडे गेली, असं दोन तीन ठिकाणी गेली. तिकडच्याच येत येत बायका गोळा करून घेऊन आली, लगेच दोरं फाटदिशी घेतलं, मग झालं, मग मोकळं झालं बघा. काय करायचं, 2-3 दिवस असं गजबरल्यासारखं वाटत होतं. झालं, देव गेला, संसद झालं, आता झालं आता सुगी चालू झाली बाजरीची. आता आमची जण आहे बरं का, बऱ्याच जणांची बाजरी खाल्ली पाखरांनी भरपूर. ज्यांनी ज्यांनी बाजरी केल्या त्यांना माझ्या आगाप बाजरी बरं का, बाजरी पेरायचा औंधा जरा सीझनच चुकला, म्हणजे सगळ्याच्या अगोदर आमची बाजरी पेरून झाली, त्यामुळं पाखरांनी लय हे केलं बघा, तोंड टाकलं ह्याच्यावर. मका हाय चांगली, काय मका होईल ते होईल, मकाचं काय चार पैसे होत्याला, बाजरीचं काय खायला पण नाही. म्हणजे आता म्हणजे कसं आता बाजरी केली म्हणजे वर्ष 2 वर्ष जर वर तसं असतं बरं का, एक वर्ष बाजरीला झड गावली, बाजरी झाली बकळ का सलग 2 वर्ष तर पुन्हा काय होत नाही बघा, असं आहेच नाही तर एक आड वर्ष हे ठरलेलंच आहे कायमचंच बरं का, कारण एक वर्ष झाली का पुन्हा काय होत नाही बाजरी. जसे हे आहे निसर्ग हाय, निसर्ग हाय, निसर्गाचं काय कोणी लिहून दिलंय का? निसर्ग जसा घडल तसं होईल, आणि ते काय कोणाच्या हातात पण नाही, निसर्गाच्या हातात आहे सगळं. पाऊस पडायचा ठेवायचं. आणि ही तुकडं ठेवलं बघा, पेरतेली करतेली म्हणून, हे का दिसतंय का पडाक तुकडा आहे मध्ये, वरच्या साईडला मका आहे का इकडे, ही मध्येच एक चापकी एवढी पडाक आहे. मग ह्यांना एवढी हाव आहे म्हणते यांनी पेरायचं काय तर नाही, वैरणीला मसराच नाही, आता मसरा आहे ती म्हणलं वैरणीला मका करायची नाही, कडवा टाकायचं, काय तर करायचं नाही ह्यांनी. हा दुसऱ्या माणसाने कुठवर करायचं. नवरा माझा पळ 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 पळ, सगळ्याचं टेन्शन माझ्या नवऱ्यालाच होतं आज पतूर. हा आता मका केली आमचं आम्ही घेतो की पीक त्याची, मग मसरं दिलं नाही ते आम्हाला, मग काय करायचं मकाला ठेवून म्हणते मी. इकायची मका, काय चार पैसे येत्याला ते येत्याला. मसाल्याच्या बी ऑर्डरी चांगल्या चालू आहे त्या, म्हणून त्याच्या तिकडून ह्याचं इकडून हाय जरा बरं चालू आहे, घरदार चांगलं चालतंय. 2 रुपये दिले लोकाचं, ह्यांनी 10,000 दिलं तर ती हे 10,000 सुद्धा ह्यांनी देऊन टाकलं, लोकाचंच दिलं. असंच वरची वरची करून घ्यायचं त्यांच्याकडून, सुट्टी द्यायची का त्यांना तरी? हा ते अशीच सोकले ती या लोकाचं लुबडायचं, स्वतःला खायचं, गटम गोळा वरत डोळा करायचा, कोणाची विचारपूस नाही काय नाही. आणि मी आबी तिला बोलवलं नाही हळद कुकाला, कसं पाय बोलवायचं मी तिला येऊन अव मला घर तिला काय म्हणती, तिचं म्हणणं इकडं कुठं तर बसवायची त्या महालक्ष्मी, माझ्या खोलीत महालक्ष्म्या बसवल्या म्हणल्यावर ती कशाला इथे पाऊल टाकाय. मला घर म्हणा, मी देवाऱ्यापाशी नेऊन पहिल्यांदा महालक्ष्म्या पूजल्या, पुन्हा उभ्या केल्या, तिथं भाजी भाकरी दावली.
डेकोरेशन नवऱ्यानं करू लागितलं. हिला करायला येत होती का? हिला नको म्हणत होती काय मी? देवाच्या ह्याला जर येत होती तर मी तिला काय बोलत होती का? देवाचा हाय बायानो, कशाला दौड, कशाला 2 दिवस शांत बसावा, कशाला बोलायचंय आपण म्हणली असती का नाही? जनाला नाही मनाला तरी मी लाजली असती की ही आली असती तर. आ हिनं माझ्या बोलवायची वाट बघितली, मला बोलवली नाही, मला ये म्हणली नाही, हळदी कुकाला बोलून. अगं माझं काय नडलंय? तुलाच हळदी कुकाची पुन्हा देवाधर्माची वड नाही तर आम्ही काय तुला बोलावा? झालं देव देव केलं म्या, चांगलं निवांत पार पडलं. मला भले लोड पडू दे, मला लोड पडू दे, माझ्या नवऱ्याला लोड पडू दे, आमचं आम्ही कसं तरी केलंच की. तुझ्या वाचून काय नडलं का आमचं? अगं थुरलीच पण तो अंग काढून घेतलंच, अंग काढून घेतलं ही ना अंग का थोरलं हाय. देव धराम आपल्याकडे आलं तर आपल्याला करायला लागेल, खर्च पाणी वाढल, खर्चाला भिवून चालत नसते का? माझा खर्च झाला नाही का? झाला की माझा खर्च, पण मी माप काढत नाही देवाधर्माला गेलेल्याचं. म्हणून देव मला बरकत देतो कायम. आणि मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, त्यामुळे देव माझं कधीच वाईट करणार नाही. मी देवाधर्माचं कायम रूढी परंपरा जपत आली या. सासू होती तेव्हा सासूकडून सगळं शिकून घेतलं आणि तसंच कोण काय कुणाच्या आईच्या पोटात शिकत नाही. आणि जरी माझं काय चुकलं माकलं तरी मोठ्या चार बायका आहेत की, चुलत सासू आई शेजा पाजार नाही, त्या सांगते त्या असं नव्ह बाया तसं करायचं, तसं नव्ह बाया असं करायचं, तर त्यांच्याकडून शिकून घेते मी. शिकायची आवड पाहिजे, आवड असली का आपोआप सवड मिळते, बरोबर आहे का नाही? कामं धंदा करत करत मी माझी आवड जोपासते आणि सवड काढते कायम. त्यामुळं माझं कायम असं चांगलं होणार, देव माझ्या पाठीशी राहणार, देवाचा माझ्या पाठीवर कायम असाच हात आहे, असंच राहू दे. देवाला बी मागणं आहे माझं, मला काय कमी पडू देऊ माझ्या लेकरा बाळाला. काय पाहिजे अजून? काय पाहिजे? काय नको आहे आपल्याला? एवढं झालं बाद झालं. काय लागतंय माणसाच्या जीवनात, बरोबर आहे का नाही? नवऱ्याला बोलून गोड बोलून गोड बोलून लावलं दवाखान्यात. जावा बायानं म्हणलं या जावा टोचून एखादं इंजेक्शन करू. अंगाव काढलं का समजा घराला रिपीट काय तू घ्यायचं. माझी सर्दी गेलती, अजून सर्दी यायला लागल्यावर झालंय मला. मला आता एवढं 2 रोज बाया 2-3 रोज मला बाजरी काढूस तर काय सर्दी बाई येऊ नको. मला करू दे बाजरी बिजरी काढून घेऊ दे चांगली. बाजरी काढून घेतली का मग मी मोकळी झाली. करून एवढी वाळवून कणगी टाकली का मोकळं झालं बघ. अजून नवऱ्याचं पिल्लिंग चालू आहे, कुठं जायचं कुठे बोलवलंय ते सांगू आम्ही पुढच्या पुढं तुम्हाला. लाईव्ह लाईव्ह अपडेट, हां अपडेट तुम्हाला देतच राहू आम्ही. त्याचं काय नाही जायचं आहे कुठं काय. असे आम्ही कष्ट करतो, आम्ही आमच्या आमच्या जीवावर आई आरामात जगतो. कुणाच्या पोटात दुखायचं काय काम आहे म्हणते मी. जगा, कष्ट करा, जगा तुम्ही आनंदात. आम्ही पहिले एकत्रित होतो ना तरी पण कामं करायचो एकत्रित, पण हे आम्हाला काय म्हणायची आमच्या जीवावर हिंडतोय. पण आमच्या जीवावर आम्ही आमचं कष्ट करून आम्ही आमच्या रानातले सुगी आपटून आम्ही जाणार येणार कुठं बी. आम्हाला धाक लावायचा कुणाचा काय संबंध आहे?
संबंधच नाही त्यांचा. आता तर त्यांनी बोलायचं आम्हाला काही कारण नाही. हिंडाय गेली, फिराय गेली, आमच्याला बोलायचं ह्याचा काही संबंधच.